सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. तत्पूर्वी चॅनल आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. माऊलींनो, लवकरच आपण सर्व गुरुचरित्राचे पारायण करणार आहोत, नाही का? तर गुरुचरित्राचे पारायण करण्याचे जर आपल्या मनात विचार आले असतील ना, तर नक्कीच असे समजावे की गुरुचरित्राचे पारायण हे आपण न करता हा केवळ दत्त महाराजांच्याचमुळे, दत्त महाराजांचा हा आपल्याला संकेत आहे आणि दत्त महाराजच ते आपल्याकडून करून घेऊ पाहत आहेत, म्हणूनच आपल्या मनामध्ये पारायण करावे असा विचार येतो. आता जेव्हा आपण गुरुचरित्राचे पारायण करणार आहात त्यावेळेला काय करावे, काय करू नये, तर गुरुचरित्राचे पारायण हे 7 दिवसांच्या सप्ताहाचे असते. कधी कधी काही काही जण त्याला 3 दिवसात सुद्धा पूर्ण करतात, परंतु शक्यतोवर गुरुचरित्राचे पारायण हे 7 दिवसच करणे जास्त आपल्याला फलदायक असते. तर गुरुचरित्राचे पारायण करताना आपण कुठल्या गोष्टींची काळजी घ्यावी हे आपण पाहूयात. गुरुचरित्राचे पारायण करताना ह्याचे जे नियम आहेत हे अतिशय कठोर आहेत. ज्यावेळेला आपण हे सुरू करणार आहोत त्यावेळेला आपण ज्या ठिकाणी बसणार आहोत ते जे आसन आहे, ते जे पोथी आपण तिथे ठेवणार आहोत ते 7 दिवस तरी किमान हलवल्या जाणार नाही, अशा प्रकारे नियोजन करूनच आपण अशी जागा निवडावी. पारायणाच्या दरम्यान 7ही दिवस ब्रह्मचर्याचे पालन झालेच पाहिजे. जमिनीवरतीच शयन केले पाहिजे. जमिनीवरती आपण सतरंजी चटई वापरूनच आपण झोपावेत, गादीवरती झोपू नये. 7 दिवस कुठल्याही कुणाच्याही घरचे, अगदी आपले नातेवाईक जरी असतील तरी त्यांच्या घरचे देखील शिजवलेले अन्न अजिबात खाऊ नये. परंतु जे आपले सेवेकरी आहेत त्यांच्या घरचे जर आपण अन्न खाल्ले तर ते परान्न नक्कीच होत नाही. पारायणाच्या दरम्यान आपले गाव सोडून, वेश सोडून जाऊ नये, ही एक अतिशय महत्त्वाची अट आहे. पारायणाच्या काळात कुणीही काळे वस्त्र परिधान करू नये. किमान हा नियम 7 दिवस तरी काळे वस्त्र परिधान करू नये किंवा चामड्याच्या वस्तूही शक्यतोवर वापरण्याचे टाळावे. आपले जेव्हा पारायण चालू असते तेव्हा घरातील वातावरण प्रसन्न कसे राहील याकडे सगळ्यांनी लक्ष द्यावे. कुणीही आपसांच्या मध्ये द्वेष ठेवू नये. आपण काय बोलतोय त्यावेळेला आपल्या बोलताना आपल्या तोंडातून कसले शब्द बाहेर पडतात या शब्दाचे भान आपण सर्वांनी ठेवावे.
घरामध्ये वाद होता कामा नयेत, अपशब्द वापरू नये. गुरुचरित्र हा साक्षात पाचवा वेद आहे. यामुळे आपल्या पारायण काळामध्ये आपल्या घरातले वातावरण अतिशय प्रसन्न राहून कुठल्याही प्रकारचे अभद्र बोल आपल्या तोंडातून बोलू नये, ह्याचं सर्वांनी कटाक्षाने याचा सर्वांनी ह्या गोष्टी पाळाव्यात. पारायण वाचताना आपल्याकडून एखादा शब्दाचा उच्चार चुकीचा होतो किंवा पारायण वाचताना आपल्याकडून कुठल्या प्रकारची चूक झाली तर त्याची क्षमा याचना म्हणून पारायण जो व्यक्ती करतो त्या व्यक्तीने रोज रात्री झोपण्यापूर्वी विष्णू सहस्त्रनाम किमान एक वेळ तरी वाचावे. आता गर्भवती स्त्रीने पारायणास बसावे का? तर जरूर बसावे, हरकत नाही. परंतु गर्भवती स्त्रीला 7व्या महिन्याच्या पुढे ती गरोदर असल्यामुळे जास्त वेळ तिच्याकडून बैठक होऊ शकत नसल्यामुळे त्या स्त्रीने इतर कुठल्याही सेवेमध्ये भाग घ्यावा. पण ज्यांना अगदीच शक्य आहे त्यांनी बसण्यास कुठल्याच प्रकारची हरकत नाही. आता या पारायण काळात काय खावे काय खाऊ नये, तर आपण सायंटिफिकली पाहिलं तर कांदा आणि लसूण यामुळे आपल्या शरीरातील जी उष्णता आहे ती जास्त वाढू शकते. त्याचप्रमाणे आपण डाळी किंवा द्विदल धान्य खाल्लं तर त्याच्यामुळे आपली ॲसिडिटी पण वाढू शकते. त्याच्यामुळे आपण हे पदार्थ खाण्याचे टाळावेत. त्याच्याऐवजी आपण दूध, हिरवी भाजी, पालेभाज्या, फळे, पोळी ही घ्यावीत. या 7 दिवसात जर आपल्याला उपवास आला तर साबुदाणा आणि शेंगदाणे हे दोन्ही वेळेला चालतात. 7 दिवस उपवास करण्याची आवश्यकता नसते. थोडक्यामध्ये सांगायचं झालं तर पारायण काळामध्ये सात्विक आहार हा जास्त महत्त्वाचा असतो. आता गुरुचरित्राचा पारायण काळात आपण काय खावे आणि काय खाऊ नये हे पाहूयात. तर एक धान्य खावे म्हणजेच गहू किंवा गव्हाची चपाती खावी. त्याचप्रमाणे पालेभाजी सुद्धा खाऊ शकता. हिरवा माठ, राजगिरा, करडई, कोथिंबीर, कढीपत्ता, पालक ह्या गोष्टी खाऊ शकता. त्याचप्रमाणे आपण फळभाज्या जसे की ढोबळी मिरची, हिरवी मिरची, तोंडली, गाजर, सुरण, रताळे, गिलकी, पत्ताकोबी, फुलकोबी, टोमॅटो, बटाटा ह्या फळभाज्या आपण खाऊ शकतो. सर्व फळे सुद्धा खाऊ शकतो, फक्त कडू जी काही फळे असतात ती वर्ज्य असतात. त्याचप्रमाणे तेलामध्ये आपण करडई तेल किंवा सूर्यफुलाचे तेल वापरू शकतो. शेंगदाणा आणि सोयाबीनचे जे तेल आहे ते शक्यतोवर आपण पारायण काळात वापरू नये. त्याचप्रमाणे कोरडा गरम मसाला किंवा गरम मसाला शक्यतोवर खाऊ नये. मसाल्यामध्ये आपण लाल मिरची, जिरे आणि हळद खाऊ शकतो. त्याचप्रमाणे आपण दही, ताक, कढी, दूध सुद्धा खाऊ शकतो.
पारायणाच्या काळामध्ये जर आपल्याला वारानुसार उपवास असेल तर आपण बटाटे, रताळा, साबुदाणा, राजगिरा, शिंगाडा खाऊ शकतो. आता पारायणाच्या काळात कुठले पदार्थ खाऊ नयेत तर शेंगदाणे, कडधान्य, द्विदल धान्य, गवार, कारली, शेपू, मेथी, वाल, वांगे, कांदा, लसूण, कांद्याची पात, वरणभात, मोहरी, जे कुठलेही पित्तकारक पदार्थ आहेत, वातकारक पदार्थ आहेत किंवा मैद्याचे पदार्थ आपण खाऊ नये. ज्या वेळेला आपल्या दत्त महाराजांच्या पारायणाची समाप्ती असते त्यावेळेला आपण काय करावं तर पारायणच्या समाप्तीच्या वेळेला पोथीसाठी, देवासाठी आणि गाईसाठी असा नैवेद्य करावा आणि नैवेद्यामध्ये घेवड्याची भाजी अवश्य असावी. त्यामध्ये कांदा भजी, गोड पदार्थ, पुरी, मीठ, लिंबू, चटणी, कोथिंबीर, वरणभात या गोष्टींचा नैवेद्य दाखवावा. आणि नैवेद्य दाखवून झाल्यावर आपण गणपतीची, देवीची, दत्त महाराजांची आरती करावी आणि समाप्ती ही दुपारी 12 वाजण्याच्या अगोदर करावी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. माझे अस्तित्व माझे दत्तगुरु माऊली.